नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कोणत्याही लग्न सोहळ्यातीलच नाही तर महिलांच्या जीवनातील महत्त्वाचा भाग असतात ते म्हणजे दागिने. महाराष्ट्रीयन लग्नात दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आणि हे दागिने दिसायला खूपच सुंदर दिसतात. लग्नसराईच्या दिवसात सर्वांपेक्षा वेगळी ज्वेलरी घालावी असे प्रत्येकीलाच वाटते. म्हणून आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले अष्टपैलू हारांचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. खास प्रसंगी किंवा लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये काठापदराच्या साडीवरती असा अष्टपैलू हार घातल्यानंतर खूपच रॉयल आणि रुबाबदार लुक मिळतो. हे हार एकापेक्षा जास्त लेयर्डमध्ये असल्यामुळे साडीवरती फारच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला लग्न समारंभामध्ये पारंपरिक पण वेगळी ज्वेलरी घ्यायची असेल तर असे अष्टपैलू हार तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ह्या हारामध्ये one side, two side pendant देखील पाहायला मिळते, त्यामुळे हे हार जास्तच रॉयल दिसतात. तुम्ही हा हार सिल्क साडीवरती, काठापदराच्या साडीवरती किंवा पैठणी साडीवरती घातल्यावर खूपच छान दिसेल. ह्या हारामध्ये 3 पदरी, 5 पदरी, 8 पदरी अशा वेगवेगळ्या लेयर्डमध्ये हे हार डिझाईन्स केलेले आहेत. अनेक महाराष्ट्रीयन नववधू त्यांचे शृंगार खुलवण्यासाठी असे पारंपरिक हार घालण्याला जास्त पसंती देत आहेत. अगदी नववधूच नाही तर मोठमोठे हिरोईनसुद्धा सिल्क साडीवरती पारंपरिक दागिने घालून आपले सौंदर्य खुलवत आहेत. जर तुम्हाला सुद्धा हा ब्युटीफुल अष्टपैलू हार डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर असे पारंपरिक पोहे हार, लक्ष्मी हार, कोल्हापुरी साज, बोरमाईचे सुंदर डिझाईन्स दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ जर पाहिला नसाल तर चॅनलवरती नक्की पहा.